Nikhil Shirke चढाईसाठी येतोय तो ज्ञानेश्वर कोलवे संघाच्या प्रांगणामध्ये. आपल्या कार्यकुशलतेवर या ठिकाणी आपला खेळ, आपला संघ अबाधित ठेवण्यासाठी प्रत्येक खेळाडू कसोशीनं या ठिकाणी प्रयत्न करत असतो आदित्य, आणि आपल्या संघाला उंच उंच भरारी घेण्यासाठी, अगदी गरुड झेप मात्र घेण्यासाठी प्रत्येक संघ या ठिकाणी सज्ज झालेला असतो.
कसली रे.
प्रत्येकानं कौशल्य या ठिकाणी मैदानावर ठेवण्याचा एक चांगला प्रयत्न केला आणि आपलं कला कौशल्य मात्र या ठिकाणी मांडत आहेत. कारण आम्ही नेहमीच ह्या कबड्डीच्या माध्यमातून सांगत असतो, आपले चेहरे हे क्रीमने उजळवण्यापेक्षा आपल्या कार्यकर्तृत्वाने उजळवा आणि हे शेवटपर्यंत आपल्याला टिकत असतं. म्हणजेच आपली ओळख ही कबड्डीमधून मित्रांनो झालेली आहे आणि नक्कीच आपल्या खेळामुळेच ही कबड्डी होत असते. या ठिकाणी राहुल कोहली आहे, अनेक स्पर्धांचा अनुभव आहे, एक शांत आणि संयमी खेळाडू आहे, अनेक फॅन त्याचे आहेत राहुल कोहलीचे. कारण जेवढा आक्रमक खेळाडू आहे तेवढाच डबल शांत आहे. खेळामधील आक्रमकता आहे, कारण जेवढा प्रभाव आणि तेवढा स्वभाव या दोनही गोष्टींचा ताळमेळ मित्रांनो असणं गरजेचं आहे. हे राहुल कोहलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. प्रभाव देखील चांगला आहे आणि स्वभाव देखील चांगला आहे. आता मात्र निखिल, हो हो, खूप चांगली पकड, एक उंच परा निखिल आहे. पुन्हा एकदा राहुल कोहली चढाईसाठी येतोय. सुंदर असा गणवेश दोनही संघांकडे आपल्याला पाहायला मिळतो. आता राहुल कोहली येणार का? परंतु निश्चितपणे नाही. समी शिर्के तिकडे मात्र सौरभ, कारण धेरण आणि बांधण या दोन संघांमधील खेळ आहे. सौरभ मात्र एक बलदंड शरीराशी धारण केलेला सौरभ मात्र मैदानाच्या आतमध्येच त्याला पकड केली जाते आणि जवळपास त्या ठिकाणी सहा अठरा असा गुणफलक आहे. म्हणजेच एक मजबूत अशी गुणमालिका त्या ठिकाणी धेरण संघाकडे आहे.
चौंडेश्वरी कडसुरे वर्सेस Dnyaneshwar Kolve. Dnyaneshwar Kolve संघाचा हा आदित्य हा देखील अनेक वर्ष आपला परफॉर्मन्स या संघामध्ये टिकवून आहे. कोणतीही मित्रांनो गोष्ट टिकवायची असेल ना तर त्यासाठी खतपाणी आवश्यक असतं. एखादं झाड वाढवायचं असेल तर त्याचं पालनपोषण महत्त्वाचं असतं, त्याची निगा राखणं महत्त्वाचं असतं. मित्रांनो कबड्डी खेळ हा तसाच आहे. जर आपण ज्या दिवशी मेहनत आपली बंद करतो ना त्यावेळेला मात्र आपला खेळ हा कमी होत असतो. मग तो फुलवण्यासाठी तिथे पाण्याची व्यवस्था करा ना. मैदान क्रमांक एकच्या मागे कडसुरेच्या मागे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा. मग आपला खेळ वाढवण्यासाठी आपल्या खेळाची निगा राखणं देखील गरजेचं आहे. त्याला खतपाणी देखील आवश्यकता आणि मेहनतीची आवश्यकता आहे. कारण फुलाला वाढायला जसा सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते तसा खेळ वाढण्यासाठी आपल्याला मेहनतीची आवश्यकता आहे, हे देखील निश्चितपणे आहे. म्हणून अनेक खेळाडू आज देखील तोच परफॉर्मन्स घेऊन या मैदानावर उतरलेले आहेत. दे पाणी दिलं का? याचं कारणच ते आहे की वेळोवेळी वर्कआउट असेल त्यासाठी लागणारे प्रयत्न हे मात्र करत असतात, म्हणून ते आपल्या नजरेसमोर असतात आणि म्हणून आपण त्यांचा नावलौकिक या, या ठिकाणी त्यांचं नाव मात्र आपण घेत असतो. भोंगा मात्र वाजतोय, म्हणजेच थर्ड रेडसाठी या ठिकाणी कॉल दिला जातोय. मग तिसरी चढाई, मग तिसऱ्या चढाईमधील खेळ मग असाच होणार, कधीतरी येणार ना कधीतरी पकडणार. आता मात्र त्या ठिकाणी कडसुरे यशस्वी ठरतोय, खेळाडूला मात्र त्या ठिकाणी पकडवतोय. कडसुरे संघ चार आणि कोळवे मात्र एक वर आहे. पुन्हा एकदा निखिल शिर्के, सळो की पळो करणारा हा निखिल शिर्के मात्र खऱ्या अर्थानं एका गुणावर समाधानी आहे. कारण ज्या वेळेला एक सकारात्मक मान हलवली जाते, येस मिळालाय, हे देखील एक समाधानकारक आहे मित्रांनो. आणि समाधान हे देखील माणसाच्या जीवनामधला एक महत्वाचा घटक आहे. असमाधानी माणूस हा नेहमीच आपल्याला चिंतेत दिसतो, मात्र समाधानी माणसाच्या चेहऱ्यावर जो ओसंडून वाहणारा आनंद आहे ना, हा मित्रांनो चिरकाल टिकणार असतो. एक चांगली पकड पुन्हा एकदा कडसुरे संघाच्या बाजूनं. जवळपास आता पुन्हा एकदा निखिल चढाईसाठी आलाय, पण शेवटी कबड्डी आहे, त्याच्यामध्ये अगदी हंड्रेड पर्सेंट नाही सांगता येत. <laughs> क्या बात, इथे मात्र आला, निसटला, गेला. तो आला, त्यानं पाहिलं, त्याने घेतले आणि तो गेला. इथे येऊन दोन अधिक दोन चार. या ठिकाणी कडसुरे संघानं मात्र आपल्या समोर मांडलेला असताना, समोर ठेवलेला असताना मात्र या आव्हानाला सामोरे जाण्याची हिंमत आणि ताकद राहुल कोळी दाखवणार का?
आणि एक गुण तर मिळवलाय. मग असंच एक एक गुण करत खऱ्या अर्थानं गुणांची मालिका या ठिकाणी कोलवे संघ करतोय का? स्वयंसेवक पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चारही संघांच्या मागे पहा. त्या ठिकाणी जे जार आहेत त्याच्यामध्ये पाणी नसेल तर त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करा. अजून देखील तितकीच गर्दी. मनोज पाटील या या ठिकाणी निनाद मांजरेकर एक खऱ्या अर्थानं खेळाडूची पारख करणारा आमचं एक व्यक्तिमत्व आहे. निनाद मांजरेकर यांच्याकडून राहुल कोळी आपल्या खेळासाठी शंभर रुपयांचं बक्षीस आणि आमच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस. आम्ही देखील धन्यवाद देतोय, म्हणजे माझ्यासाठी धन्यवाद निनादजी मांजरेकर. सामना संपल्यानंतर राहुल कोळी आपलं बक्षीस आपण घेऊन जायचंय. अर्थात निनादजी मांजरेकर यांच्याकडून हे बक्षीस आलेलं आहे. मनोज पाटील आपलं देखील आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतोय, आपलं स्वागत करतोय. खऱ्या अर्थानं स्वर्गीय प्रवीण कदम यांच्या खास माणसांपैकी मनोज पाटील आपण देखील नेहमीच त्यांच्या सहवासात होतात आणि म्हणून आपण आज शेवटपर्यंत या ठिकाणी कबड्डी स्पर्धेच्या निमित्त आपण थांबलेला आहात. मनोज काय मुन्ना पुन्हा एकदा राहुल कोहली या ठिकाणी येतोय. तेरा चार असा गुणफलक मात्र इथे आहे. मॅच तर जिंकायचीच आहे, कारण आव्हान असं म्हणेन, कारण चौंडेश्वरी कडसुरे आणि ज्ञानेश्वर कोलवे याच्यामध्ये जो जिंकेल तो बक्षिसाचं पात्र आहे. इथे जे आकर्षक चषक चमकणारे चषक आहेत, हा चषक निश्चितपणे एक विजयी संघाच्या बाजूने येणार आहे आणि रोख एकतीस हजार. म्हणजे प्रश्न बक्षिसाचा आहे, मग असं कमी पडून चालणार नाहीये आणि अधिक वाढून पण चालणार नाहीये.
म्हणजेच आपल्याला खेळ तर करायचाच आहे. प्रत्येकजण जिंकण्यासाठीच मित्रांनो या ठिकाणी आलाय. संपूर्ण रात्र ही त्यासाठीच प्रत्येकजण या ठिकाणी घालवत असतो. मात्र आमचा रसिक प्रेक्षक कोणताही आर्थिक लाभ नसतो, परंतु ही स्पर्धा पाहण्यासाठी आलेला असतो, या स्पर्धेचा आनंद लुटण्यासाठी आलेला असतो. चला मैदान क्रमांक दोन वरील सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस मातृछाया कुरडूस दोनही संघांना मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. चला मैदान क्रमांक दोन साठी पुन्हा एकदा निखिल निखिल शिर्के चार वर्सेस एक. पुन्हा येणार की थांबणार, येणार की थांबणार, आणि बघायचा आहे खेळ. निखिल शिर्के नाही, प्रयत्न मात्र चांगले होते, मात्र जिद्द आहे. पप्या जोशी बोला, संधी मात्र अजून देखील आहे. चला क्वार्टर फायनलचा तिसरा सामना मैदान क्रमांक एक साठी. बोला, तिकडे स्कोरर गुणपत्रक पाहिजे का? पाठवून देतो. तिकडे दोन साठी गुणपत्रक द्या, दोनहीकडे एक एक. मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना श्री विठ्ठल कोपरपाडा वर्सेस नवतरुण कारावी. दोनही संघांना जय्यत तयारीमध्ये हा मैदान क्रमांक एक साठी. मैदान क्रमांक दोन साठी त्या ठिकाणी हजर व्हायचं शिवशंभू पाटणेश्वर वर्सेस मातृछाया कुरडूस. मातृछाया कुरडूस त्या ठिकाणी हजर होतोय. शिवशंभू पाटणेश्वर आपण चला मैदान क्रमांक दोन चा त्वरित आणि लगेचच त्या ठिकाणी ताबा घ्या, कारण आता वाजलेले आहेत तीन वाजून पंधरा मिनिटे. अंदाज काढा अंतिम सामन्याला किती वाजतील सचिन सर? चला दोन साठी मैदान क्रमांक दोन कडे चला शिवशंभू पाटणेश्वर. अरे मित्रांनो सव्वा तीन वाजलेत, दुसरी क्वार्टर फायनल चालू आहे, अजून तिसरी होईल, अजून चौथी होईल.
सात पंधरा. कडसुरे संघ मात्र इथे, वाह क्या बात है मित्रांनो, हात आणि पाय आणि त्यांचा सुयोग्य वापर, मी फक्त वापर असंच म्हणत नाही, त्याचा सुयोग्य वापर कशा पद्धतीनं वापर या ठिकाणी निखिलच्या माध्यमातून या ठिकाणी होत असताना पाहतोय. कारण सुंदर राहुल कोळी देखील इथे एक गुण घेतोय. सुडकोली या ठिकाणी अर्थात निखिलचा कैलास बोला. हा चला मैदान क्रमांक दोन साठी शिवशंभू पाटणेश्वर, शिवशंभू पाटणेश्वर या मातृछाया कुरळूस त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पाटणेश्वर या, गेलेत नाही ना, या लवकर, चला लवकर, धन्यवाद. कारण थंडी अजून वाढत जाणार आहे, लक्षात घ्या. सुंदर आणि छान. राहुल कोळी पुन्हा एकदा बाद होतोय. चला सामनाधिकारी चला मैदान क्रमांक दोन कडे. निर्धास्तपणे पुढचा सामना खेळण्यासाठी आपण सज्ज असतो. नऊ अठरा म्हणजे नऊ गुणांची आघाडी पिछाडी. पुन्हा एकदा निखिल, एक उंच पुरा, खूप छान. थर्ड रेड म्हटल्यानंतर त्या ठिकाणी झुंज तर द्यावीच लागते.
आता आता बोला किती? दोन. आता मात्र दोन. होत्याचं नव्हतं व्हायला काही वेळ लागत नाही मित्रांनो, तरी सुद्धा पाहू एक सकारात्मक दृष्टिकोन. सकारात्मकता हे असं मित्रांनो टॉनिक आहे ना, जे नेहमीच आपल्याला जे पुढे घेऊन जात असते. आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी असली पाहिजे, आत्मविश्वास असला पाहिजे, म्हणजे हे होईल, हे करता येईल. पण निगेटिव्हिटी आल्यानंतर माणूस संपून जातो. परंतु ज्या वेळेला आपल्याकडे काहीतरी करण्याची जिद्द ही ज्या वेळेला असते तेव्हा मात्र आपण नक्कीच त्याच्यामध्ये यशस्वी होत असतो. आता राहुल कोळी काय करणार हे मात्र पाहायचं आहे. आता मात्र येणार, थांबणार की काय घडणार? आता मात्र पुन्हा एकदा संपूर्ण मैदानाचं लक्ष मैदान क्रमांक एक वर. दमलो. आणि हा मित्रांनो दम आहे, ही कबड्डी आहे. पंकज सर आला का? या ठिकाणी धन्यवाद देतो आम्ही आमच्या गुणलेखकांना. एक पडद्यामागचं कलाकार म्हणजे हे गुणलेखक असतात. आमचे संकेत असतील किंवा किशोर असतील, अगदी सुरुवातीला बसले, जेवायला पण गेले की नाही माहित नाही. किशोर जेवून आलात का? आलात ना? म्हणजे हो किंवा नाही सांगा. धन्यवाद. आणि हे काम आहे. पुन्हा एकदा आदित्य थर्ड रेड आहे. थर्ड रेड म्हणजेच करावंच लागणार आहे, मिळवावंच लागणार आहे. आणि मग आता मात्र तेवढीशी परिस्थिती साथ देणार का? रंगदेवता रणदेवता साथ देणार का? मी अगोदरच म्हटलं होतं, होत्याचं नव्हतं व्हायला मित्रांनो वेळ लागत नाहीये. एक लोणाचा अख्खा बोजा या या ठिकाणी या कडसुरे या संघावर होतोय सतरा वीस. तीन गुण काही अधिक पण नाहीयेत ना कमी पण नाहीयेत, कारण प्रश्न बक्षिसाचा आहे, प्रश्न एकतीस हजाराचा आहे, प्रश्न या ठिकाणी चमकणाऱ्या आकर्षक चषकाचा आहे.
आणि त्याच्याही पलीकडे एक रोहामधून आला आणि दुसरा पेणमधून आलाय संघ, म्हणजे अजून प्रतिष्ठेचा आहे. खेळतात अलिबागमध्ये. पुन्हा एकदा राहुल कोहली. मित्रांनो, टाळ्यांमध्ये देखील तितकाच दम असतो आपल्या, जे टाळ्या आहेत ना आपल्याला पॉझिटिव्ह बनवत असतात.
शेवटची दोन मिनिटे लास्ट, टू मिनिट टू गो.
म्हणून अनेक वेळेला आपण बोलत असतो ना, ज्याच्या गावामध्ये ज्याच्या विभागामध्ये कबड्डी असते ना तिथे त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असतो. सुंदर पकड. कधी कधी म्हटलं जातं की आपल्या कर्मातच नसतं असं म्हटलं जातं, परंतु खेळ नशिबावर नसतं. हातावरच्या रेषा बदलायच्या असतील तर मेहनतीवर विश्वास ठेवा, प्रयत्न तगडे असतील तर नशिबालाही झुकावं लागतं, इतकंच लक्षात ठेवा. मग हा तुमच्या खेळाचा भाग आहे. तर नशिबानं कुठल्याही गोष्टी घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात. नशिबाला देखील चॅलेंज करणारे आपल्याकडे खेळाडू आहेत, मग ते ओढून आणणार म्हणजे आणणारच. ही जिद्द आहे, हे मनानं ठरवलेला तो खेळ आहे.
शेवटचा मिनिट, लास्ट मिनिट, शेवटचा मिनिट.
शेवटचा मिनिट आहे, अठरा एकवीस असा गुणफलक आहे. नाही नाही आता नाही. आता ही जी उडी आहे ना, ही उडी ही जवळपास कदाचित विजयाची उडी असते. जी निखिलनं आत्ता मारली आपल्याच प्रांगणामध्ये, ती कदाचित विजयाची उडी असू शकते. अठरा बावीस असा गुणफलक या ठिकाणी लागलेला आहे. काहीसा नाराज चेहरा आपण नक्कीच पाहतो प्रतिस्पर्धी संघाच्या. आता तर नाहीच, आता मात्र हातातून सटकलेला आहे विजय, मात्र हातातून सटकलेला आहे पराभवाच्या छायेत, आणि पराभव मात्र स्वीकारलाय, चारी मुंड्या चीत केलाय. अर्थात या ठिकाणी चौंडेश्वरी कडसुरे, खूप खूप अभिनंदन. आपण ह्या संपूर्ण कबड्डी स्पर्धेतील.